महापालिका निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनाकडून ईव्हीएम ताब्यात घ्यावेत असं पत्र राज्य निवडणूक आयोगानं मंगळवारी निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांना पाठवलं. त्यानुसार प्रशासन बुधवारपासून या मशीन ताब्यात घेत आहे. मतमोजणीसाठी यंदा रामवाडी गोदाम मिळणार नाही, त्यामुळं विविध सात ठिकाणी मतमोजणी होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालासंदर्भात याचिका दाखल झाल्या आहेत. रामवाडी गोदामात सोलापूर आणि माढा मतदारसंघातील ईव्हीएम व्हीव्हीपॅट आहेत. याचिकांमुळं ही दोन्ही गोदामं खुली करता येणार नाहीत. त्यामुळं प्रशासनानं पंधरा जानेवारी रोजी मतदानानंतर निवडणूक कार्यालयानुसार सात विविध ठिकाणी ईव्हीएम ठेवण्याचा निर्णय घेतला. पालिकेच्या सात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी या जागांची पाहणी केली. या सात ठिकाणी सोळा जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे. दरम्यान या निर्णयावर राजकीय कार्यकर्ते नाराजी व्यक्त करत आहेत. मात्र एकाच ठिकाणी सर्व प्रभागांची मतमोजणी करता येईल अशी जागा उपलब्ध नसल्यानं हा निर्णय घेतल्याचं डॉक्टर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं. दरम्यान पालिका प्रशासनानं मतदानासाठी एक हजार एकशे त्र्याऐंशी कंट्रोल युनिट आणि दोन हजार तीनशे सहासष्ट बॅलेट युनिटची मागणी केली होती. या मशीन जिल्हा प्रशासनाकडून बुधवारी ताब्यात घेण्यात येत आहेत. प्रभाग एक, दोन, तीन आणि चारची मतमोजणी दयानंद महाविद्यालयाच्या वेलणकर हॉलमध्ये होणार आहे. प्रभाग क्रमांक पाच, सहा, सात आणि पंधराची मतमोजणी केगाव येथील सिंहगड कॉलेजच्या सभागृहात होणार आहे. प्रभाग क्रमांक आठ, नऊ आणि चौदाची मतमोजणी अक्कलकोट रोड परिसरातील शासकीय तंत्रनिकेतन सभागृहात होणार आहे. प्रभाग क्रमांक दहा, अकरा, बारा आणि तेराची मतमोजणी कुचन प्रशालेच्या सभागृहात, तर प्रभाग क्रमांक सोळा, सतरा, अठरा, एकवीसची मतमोजणी जुळे सोलापुरातील मेहता प्रशालेत होणार आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस, वीस, पंचवीसची मतमोजणी हरिभाई देवकरण प्रशालेच्या शेजारील नूतन मराठी विद्यालयात होणार आहे. प्रभाग क्रमांक बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीसची मतमोजणी सोरेगावच्या एस आर पी कॅम्प सभागृहात होणार आहे.